हां.
सलामी सलामी दो.
मन अधिनायक जय हे केलं.
ज्ञानदीप फाउंडेशन संचलित बालविज्ञान तंत्रज्ञान केंद्र याच्या संचालिका, त्याचप्रमाणे खाडीलकर सर आणि मुख्य स्थापन करणारे माननीय रानडे सर, तसंच वृंदा मॅडम इथं आलेले आहेत, देवयानी मॅडम आहेत, माने सर पण इथं उपस्थित आहेत आणि मुख्य म्हणजे क्रिएटिव्ह अवधूत भारत सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करते आणि रानडे सरांची मी ऋणी आहे, कारण या केंद्रातर्फे ध्वजवंदन करण्याची संधी मला मिळालेली आहे आणि हा खूपच मोठा मान असतो. खरं तर मी दरवर्षी शाळेमध्ये करतेच, परंतु वेगळ्या केंद्रात जाऊन ध्वजवंदन करणे हे एक विशेष गोष्ट आहे आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, हे महत्त्वाचं आहे. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आचंद्र सूर्य नांदो, स्वातंत्र्य हे भारताचे. आपण जर आत्ता पाहिलं की स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली हे जर पाहिलं आणि त्याच्यानंतर जी प्रगती आहे ती प्रगती किती झालेली आहे हे पण याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे आणि या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये आपलं जे केंद्र आहे हे खूप पुढे आहे. कारण सरांची खूप इच्छा असायची की हे शिकलं पाहिजे, ए आय तंत्र आहे किंवा रोबोट, ही जी वेगवेगळी तंत्रज्ञान आहेत विज्ञानाची ती सगळी शिकली पाहिजे आणि सर्वांनी शिकली पाहिजे, महिलांनी तर पहिल्यांदा शिकलं पाहिजे असं सरांचं मत होतं. आणि त्यानुसार या केंद्रात शिकायचं कामही चालू आहे आणि शिकवणारे जे टीचर्स आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं शिकवत आहेत. आता आपण थोडंसं आपण आता काय केलं पाहिजे हे पण पाह पाहायचं आहे की बंधुभाव निर्माण करणे, स्वातंत्र्यानंतर काही गोष्टी वेगळ्या घडतायत हे सर्वांनाच कळतंय. तर बंधुभाव निर्माण केला पाहिजे, एकमेकांशी आपुलकीनं वागलं पाहिजे, सामाजिकतेचं भान असणं आवश्यक आहे आणि या सामाजिकतेमध्ये आपण एकमेकांशी कसं बोलायचं, कसं वागायचं हे शिकलं पाहिजे. आणि हे आपल्या विद्यार्थ्यांना तर शिकवलं पाहिजेच, पण त्याचबरोबर इतरही पालक जे असतात किंवा टीचर्स आहेत हे मुलांना शिकवत असतातच, पण तरीसुद्धा आपण त्यामध्ये खूप लक्ष घालणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मुख्य म्हणजे स्वच्छता आणि पर्यावरण. आता हे पर्यावरण नष्ट होत चाललेलं आहे, ते स्वच्छ ठेवलं पाहिजे, हा सुद्धा विचार केला पाहिजे. आपण आता स्वातंत्र्याचा विचार करायचा म्हणजे काय करायचं आहे, तर पर्यावरण स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे आणि त्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजेत. हे कोणाला सांगून चालणार नाही आहे, तर आपल्या घरापासून आणि आपण जिथं काम करतो तिथंपर्यंत पर्यावरणावर लक्ष ठेवणे आणि पर्यावरणवादी होणे आणि पर्यावरणाचं काम करणे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जसं लहान मुलांच्यापासून आपण मोठ्यांपर्यंत हे काम करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपण आता म्हणालो की विज्ञानवादी झालेलो आहोत आपण. विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये खूप मोठी झेप घेतलेली आहे. कारण राजीव गांधी यांनी जेव्हा कॉम्प्युटर आणले शाळेमध्ये आणि पूर्ण देशामध्ये, आणि मग तेव्हापासून ती क्रांती जी कॉम्प्युटरची झालेली आहे, तर आमच्या शाळेमध्ये सुद्धा सरांनीच कॉम्प्युटर आणले आणि आमच्या शाळेमध्ये सुद्धा कॉम्प्युटरची प्रगती झालेली आहे. मुख्य म्हणजे मी स्वतः पंचवीस कॉम्प्युटर, म्हणजे जेव्हा पूर आला त्यावेळेला पुण्याहून ज्या संस्था होत्या तर त्या पुण्याहून मी पंचवीस कॉम्प्युटर मागून घेतलेले आहेत आणि आमच्या शाळेमध्ये कॉम्प्युटर जे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करतात तर ते काम चालू आहे आणि ते सतत चालू राहणार आहे. म्हणजे प्रेफरन्स जो दिलेला आहे तो विज्ञानाला दिलेला आहे. आता फक्त विज्ञान सुधारलं, आपण विज्ञानवादी आहोत असं म्हणून चालणार नाही आहे, तर अंधश्रद्धासुद्धा नाहीशी केली पाहिजे आणि अंधश्रद्धेचं समूळ उच्चाटन केलं पाहिजे. मग ते करण्यासाठी विविध संस्था आहेत आणि त्या संस्था सतत लोकांच्या समोर, जगासमोर, देशासमोर सांगत असतात, विद्यार्थ्यांना भाषणं देत असतात, पालकांना सांगत असतात, पण तरीसुद्धा इतकी प्रगती होते असं काही दिसत नाही. आणि पूर्वी प्रगती नव्हती असंही आपल्याला म्हणता येणार नाही. त्याचं एक छोटंसं उदाहरण आहे, ते म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांचं एक उदाहरण आहे. त्यांच्या दरबारी एक ज्योतिषी आलेला होता आणि त्या ज्योतिषां ज्योतिष तो सांगत होता आणि त्या ज्योतिषानं असं सांगितलं की स- साहेब किंवा सरकार, तुम्ही आता उद्या कुठे जाणार आहात किंवा आता तुम्हाला काय करायचं, असं बऱ्याच गोष्टी तो सांगत होता. आणि मग ते सांगत असताना राजर्षी शाहू महाराज हो हो म्हणत होते आणि तो बऱ्याच गोष्टी त्यांना सांगत होता. परंतु यांच्या मनात, राजर्षी शाहू महाराजांच्या मनात असं आलं की हा इतक्या गोष्टी सांगतोय, मग त्याचीही आपण परीक्षा घेतली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी काय केलं की तुझा उद्याचा दिवस कसा असेल, तर त्याला उत्तरच देता आलं नाही. मग त्यांनी पहारेकऱ्यांना काय सांगितलं की तुम्ही या ज्योतिषाला बांधा आणि कारागृहात नेऊन टाका. मग काय त्याला कारागृहात नेऊन टाकलं. मग राजर्षी शाहू महाराजांनी त्याला विचारलं, तुला माहीत होतं का कारागृहात नेऊन टाकायचं? तर नाही म्हटलं. मग तू दुसऱ्यांचं भविष्य काय सांगतोस? म्हणजे इथं अंधश्रद्धा निर्मूलनाचं जे काम आहे हे पूर्वीपासून चालतंय, पण काही लोक त्याला दुजोरा देत नाही आहेत. हे पण खूप महत्त्वाचं आहे की आपण साध्या साध्या गोष्टीतून घरातल्या की या अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम हे केलं पाहिजे. म्हणजे साधं आता हा श्रावण महिना सुरू आहे आणि यामध्ये बऱ्याच वेगवेगळे सण समारंभ असतात. तर हे सण समारंभ कशासाठी केलेले आहेत? तर ते पूर्वीच्या बायका बाहेर पडाव्यात, बागेत जाव्यात किंवा त्यांना ऑक्सिजन मिळावा, अशा बरेच सण. पण आत्ता तसं होत नाही आहे. वडाची फांदी तोडायची आणि आपण येऊन घरात येऊन त्याची पूजा करायची. तर या गोष्टीतून आपण आता तो बोध घेतला पाहिजे की अंधश्रद्धा निर्मूलन हे झालं पाहिजे. आणि हे होण्यासाठी आपण कुठेतरी दूर जाऊन, परदेशात जाऊन, कुठेतरी जाऊन काम करायचं असं नाही आहे, तर आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. आणि म्हणूनच मला असं म्हणायचं आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे की आपण काय करायचं आहे आणि मग ते काय करत असताना स्वच्छता एक केली पाहिजे, पर्यावरण स्वच्छ झालं पाहिजे आणि देशावर प्रेम करायचं आहे. आता देशावर प्रेम करायचं आहे म्हणजे कुठेतरी बाहेर जाऊन प्रेम करायचं आहे असं नाही आहे. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपण करत असतो त्याच्यातूनच आपल्याला देशप्रेम हे दिसत असतं आणि होत असतं. म्हणजे जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर महात्मा गांधी यांनी जे देशप्रेम केलेलं आहे, यांनी जे लोकांना साक्षरता आणि पुढे जाण्याची संधी आणि त्यासाठी खूप काम केले. जवाहरलाल नेहरू, म्हणजे असे अनेक थोर नेते आहेत की सगळ्यांची नावं घेणं आपल्याला शक्य नाही आहे. पण या नेत्यांनी खूप काम केलेलं आहे आणि मग पुढे देश घडवण्यासाठी आणि तो बांधून ठेवण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी आपण खूप झटलं पाहिजे आणि खूप मोठं काम केलं पाहिजे असं माझं मत आहे. तर थोडा वेळ बोलण्याची मला या ठिकाणी संधी दिलेली आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मान मानते. जय हिंद.